लक्ष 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 लक्ष.
आणि भयमुक्त बा- नांदगाव असं टॅगलाईन करून
खरंच आपण हे केल्याचा आरोप केला आहे. भयमुक्त करण्याच्या याच्याने ते आले होते असं त्यांनी प्रचार केला.
बघा तुम्ही, त्यांच्याकडे विकास नव्हता, लोकांचे सुख दुःख नव्हते, त्यांच्याकडे त्यांनी कधी कोणाच्या वाईट काळात गेले नाही, त्यांनी पक्ष मोठा केला नाही, मग त्यांच्याकडे काही नव्हतंच, त्याच्यामुळे लोकांना ते वेड्यात काढीत होते. परंतु माझी मायबाप जनता, माझे पदाधिकारी महायुतीचे हे सुज्ञ होते, त्या घाणेरड्या राजकारणाला ते बळी पडले नाही, त्यामुळे मी त्यांच्या सगळ्यांचे आभार मानतो.
पुढचं विजन काय तुमचं? आता निवडून आले तुम्ही,
माझा पुढचा विजन असा आहे, नांदगाव करंजवण योजनेचं पाणी, छत्रपती शिवाजी महाराजांचा सेकंड फेजमधली शिवसृष्टी, डॉक्टर बाबासाहेबांसारखी साहेबांची मनमाडमध्ये मोठी भीमसृष्टी, त्याच्यानंतर जे जे अठ्ठ्याहत्तर खेडीचं पाणी योजना असेल, सव्वीस खेडी पाणी योजना असेल, आणि सगळ्यात महत्त्वाचं महिलांचं जे असेल महिला सबलीकरण, हा सगळा माझा पुढचा अजेंडा असेल. आणि त्याच्यानंतर प्रत्येकाच्या शेतात कसं पाणी जाईल, प्रत्येकाच्या मळ्यात कसं पाणी जाईल आणि माझा शेतकरी कसा सुजलम सुफलम होईल, हे खरं माझं ध्येय आहे.
निवडणुकीचं काय सांगा?
मला असं वाटतं की महायुतीने लोकांची सेवा केली, महायुतीने मोठमोठे कामं आणलेत, मोठमोठे प्रोजेक्ट राबवलेत, त्यामुळे जनता सुज्ञ आहे राज्याची, त्यामुळे मला वाटतं की महायुतीकडे जास्त कल आहे.
अण्णा, नांदगाव मतदारसंघात लाल दिव्याची गाडी दिसत आहे.
नाही, मी तर आत्ताही असं सांगेल, मी आता जे सांगितलेले प्रोजेक्ट आणि माझ्या शेतीमध्ये जर पाणी प्रत्येक शेतकऱ्याच्या मळ्यात जर पाणी जात असेल, त्याच्या वावरात पाणी जात असेल, तर मी माझ्या मंत्रिपदाला तिलांजली वाहील आणि माझ्या शेतात पाणी दिलं. आजही सांगतो आणि उद्याही सांगतो.
विजय
फक्त त्यांनी मला प्रो-, त्यांनी मला प्रॉमिस करावं, सुहास तुझ्या नांदगाव विधानसभा मतदारसंघामध्ये इतके सिंचनाचे काम देतो, तर मला ते मंजूर आहे.
विजय बघितला, एक आपण प्रचारात सक्रिय होतात, काय वाटतंय सगळं बघून?
काय वाटतंय, खूप आनंद होतोय.
तुम्हाला काय वाटतं का अण्णा आता दुसऱ्यांदा निवडून आले तर त्यांनी काय करावं असं तुमची तुमची पण काय इच्छा आहे का अण्णांनी आता हे काम करावं, तुम्हाला जी एक अपेक्षा असेल त्यांच्याकडून एक महिला म्हणून?
त्याच्या स्वप्नात एक नांदगाव तालुका आहे, तो नक्कीच पूर्णत्वास येईल असं मला वाटतं. एवढ्या पंचवार्षिकमध्ये अर्धी तर स्वप्न आमची पूर्णच झालेली आहेत सगळ्या कामांच्या माध्यमातून, आणि अर्धी जी कामं बाकी आहेत ते नक्कीच आमच्या स्वप्नातलं नांदगाव इथे तुम्हाला बघायला मिळेल.
लाडक्या बहिणींचं काय वाटलं? लाडक्या बहिणींनी भरभरून तुम्हाला साथ दिली.
शंभर टक्के साथ देईल. लाडक्या बहिणी फक्त मुख्यमंत्र्याच्याच नाही तर आज नांदगाव तालुक्याच्या प्रत्येक भगिनींच्या तोंडावर अण्णांचं नाव आहे. अण्णांच्याही त्या लाडक्या भगिनीच आहेत, त्यामुळे नक्कीच त्यांची खूप साथ लाभली आम्हाला.
आमदार कांदे हे दुसऱ्यांदा विजयी झालेले आहेत. आपण भावना विवश देखील झालेले आहात. काय भावना आहेत आपल्या?
तिसऱ्यांदा, चौथ्यांदा, पाचव्यांदा पुन्हा पुन्हा होते.